जातीय दंगल घडवणारे टी बाबा आणि तनुलाला वर्षभरासाठी स्थानबद्ध. कलश मिरवणुकीदरम्यान घातपात घडवण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या पाच सराईत गुन्हेगाराकडून धारदार हत्यारे जप्त. प्रशांत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलिसांची मोठी कारवाई. दोन समाजात जातीय तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकांविरोधात सदर बाजार पोलिसांनी कारवाई करत मंगळ बाजार भागातील दोघा जणांवर स्थानबद्धतेची कारवाई करत श्रीराम मंदिर कलशारोहण मिरवणुकीदरम्यान पाच सराईत गुन्हेगाराकडून तीन धारदार तलवार, दोन चाकू आणि एक कोयता असे हत्यार जप्त करत आरोपींना बेड्या ठोकल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिली आहे. शहरातील वालीमामू दरगाह परिसरातील शेख अरबाज उर्फ टी बाबा आणि शेख तन्वीर उर्फ तन्नूलाला यांच्यावर जातीय दंगल घडवणारे, शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे सारखे गंभीर गुन्हे असल्याने जिल्हाधिकारी यांनी या दोघांना एक वर्षासाठी स्थानबद्धतेचा आदेश दिल्याने पोलिसांनी हर्सुल कारागृहात या दोघांची रवानगी केली आहे. याशिवाय श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठा निमित्ताने जालना शहरात कलश मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान काही गंभीर घातपात करण्याच्या उद्देशाने कमरेला तलवारी, चाकू लावून फिरणाऱ्या पाच सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या सदर बाजार पोलिसांनी आवळत त्यांच्याकडून तीन तलवार, दोन चाकू, एक कोयता आणि मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त केलाय. याशिवाय शहरातील एका मंदिरात चोरी करणाऱ्या दोघांनाही जेरबंद करण्यात आल्याची माहिती प्रशांत महाजन यांनी दिली आहे. सदरील कारवाई डीबीचे पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, शैलेश मस्के, धनाजी कावळे, रामप्रसाद रंगे, रामेश्वर जाधव, सुभाष पवार, अजिम शेख, भरत ढाकणे आदींनी केली आहे.
बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील सत्तावीस आठ दोन हजार तेवीस रोजी मंगलबाजार परिसरामध्ये जातीय दंगल घडवून आणणारे तसेच अभिलेखावरील गुन्हेगार तसेच जीवे ठार मारण्यास कारणीभूत असलेले इसम शेख अरबाज उर्फ टी बाबा तसेच शेख तन्वीर उर्फ तन्नू लाला या दोन सराईत गुन्हेगारांना एम पी डी एची कारवाई करण्यात आलेली असून या एम पी डी ए अंतर्गत दोघांना माननीय कलेक्टर साहेबांनी एक वर्षाकरता स्थानबद्ध ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे या दोघांना औरंगाबाद हर्सुल या ठिकाणी जमा करण्यात आलेला असून अशा प्रकारच्या कारवाईमुळे जातीय दंगल सदर बाजार हद्दीत तसेच जालना हद्दीत, जालना पोलीस स्टेशन जालनाच्या सर्व विभागामध्ये जर कोणी करत असेल तर त्याच्यावरती पोलीस अशा प्रकारची कडक कारवाई नेहमीच करत राहील. तसेच दिनांक वीस, एकवीस आणि बावीस ह्या दिवशी जालन्यामध्ये राम कलश तसेच श्रीराम मंदिराच्या कलश मिरवणुकीच्या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणावरून पेट्रोलिंग करत असताना पाच लोकांच्याकडून तीन तलवारी, एक कोयता व दोन चाकू असे मंगल बाजार, कादराबाद परिसर व मोदीखाना या संवेदनशील भागामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे. तसेच त्यांची मोटरसायकलही जप्त करण्यात आली. तसेच दिनांक एकवीस बावीस एक रोजी वीर शिवलिंगायत गवळी समाजाचं मंदिर आहे. या मंदिरातील चोरी झालेली होती. त्या चोरीचा छडाई चोवीस तासाच्या आत पोलिसांनी लावून त्यातला सर्व मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक नरोडे साहेब तसेच डीबीचे सर्व अंमलदार यांचा सहभाग होता.